Hello friends, Devashri fashion and lifestyle या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सिंपल अशी ह्या स्क्वेअर गळ्याला बॉर्डर वापरून पोटली बटनचा यूज करून ही नेक डिझाईन कशी बनवायची ते बघणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी बॅक पार्ट जो आहे तो आखून घेतला आहे, कटिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे स्क्वेअर गळा जो आहे तो आखून घ्यायचा आहे. तर पाठीचा भाग जेवढा आहे त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन ॲड करून मी इथे गळ्याची मार्किंग करून घेत आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी एका नॉर्मल आपल्या स्क्वेअर नेकची जी आहे मार्किंग करून घेत आहे. त्यानंतर मार्किंग झाल्यानंतर आपल्याला हा नेकचा जो कापड आहे त्या आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मेन कपड्यावर म्हणजे जो सा ब्लाऊज पीस आहे आपला आहे त्यावर सुद्धा हा पार्ट ठेवून आपल्याला नेक कटिंग करून घ्यायची आहे. तर हे बघा, व्यवस्थितरित्या आहे जसं आपला अस्तरवर मी डिझाईन काढ काढून घेतली होती त्याच पद्धतीने सेम मी कट करून घेतला आहे मेन फॅब्रिकवर. त्यानंतर आपल्याला अस्तर जे आहे ते मेन कापडावर स्टिच करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, इथे मी पाठीचा भाग जो आहे तो अस्तरला आपला नॉर्मल जसा लावतो आपण त्या पद्धतीने लावून घेत आहे. सगळ्यात आधी अस्तरवर एक टिप टाकायची आहे. त्यानंतर हे अस्तरच्या पद्धतीने खालच्या साईडला घेऊन त्यावर पुन्हा एक डाब टिप टाकून घ्यायची आहे. डाब टिप टाकल्यानंतर दाब टिपच्या साईडने पुन्हा एक मी टिप टाकून घेत आहे आणि इथे एक मोठी टिप टाकून घेणार आहे. ब्लाऊज पूर्ण शिवून झाल्यानंतर आपल्याला ही टिप काढून टाकायची आहे. तर राहिलेला पोर्शनसुद्धा इथे मी व्यवस्थितरित्या अस्तराच्या कापड जो आहे मेन ब्लाऊज पीसवर शिवून घेत आहे. तर हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे व्यवस्थितरित्या बघून कुठंही चुनी वगैरे येणार नाही, कापड गोळा होणार नाही, या गोष्टींकडे लक्ष देऊन आपल्याला व्यवस्थित अस्तर जे आहे मेन फॅब्रिकवर अटॅच करून घ्यायचं आहे.
तर इथे आपलं अस्तर जे आहे मेन फॅब्रिकवर पूर्णपणे अटॅच करून झालेलं आहे. बघा कुठेही चून वगैरे काहीही आलेलं नाहीये. त्यानंतर जे आहे आपण या स्क्वेअर गळ्याला जे आहे आधी पायपिंग करून घेणार आहे. तर पायपिंग करताना इथे हे जे कॉर्नर्स आहे आपले तिथे मी चॉकनी मार्किंग करून नॉच टाकून घेत आहे. तर इथे बॉर्डर जी आहे ती कॉपर कलरची असल्यामुळे मी कॉपर कलरचा कापड यूज करून इथे आधी पायपिंग तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर हे बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी इथे पायपिंग लावायला सुरुवात केली आहे. तर प्रॉपर पायपिंगच्या कडेला टीप येईल अशी टीप आपल्याला इथे घ्यायची आहे आणि जिथे आपला हा कॉर्नर दिसत आहे तिथे प्रॉपर त्या खूनपर्यंत हे बघा अशी सुई टाकायची आहे, कापड असा फिरवायचा आहे आणि पुन्हा मग तो प्रॉपर स्क्वेअर आकारात ती पायपिंग ॲडजस्ट करून आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. इथे पण बघा सेम कापड अशा पद्धतीने फिरवून पायपिंग ॲडजस्ट करून पुन्हा टीप टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथे जिथे आपले कॉर्नर्स आहे तिथे मी नॉच पुन्हा टाकून घेत आहे आणि पायपिंगचा जो एक्स्ट्राचा कापड आहे आपला तो सुद्धा मी इथे कट करून घेत आहे नॉच टाकून. त्यानंतर ही एक्स्ट्राची दो कपडा जो राहिलेला आहे आपला तो आतल्या साईडला फोल्ड करायचा आहे. त्याआधी मी हा दाब जो आहे सिंगल केला होता तो व्यवस्थित डबल फुटवर करून घेत आहे. आणि आता इथे हे बघा अशा पद्धतीने आतल्या साईडला ही पाय एक्स्ट्राचा कपडा फोल्ड करून व्यवस्थितरित्या त्यावर टीप टाकायची आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे व्यवस्थितरित्या कपडा जो आहे एक्स्ट्राचा तो आतमध्ये टाकून शिलाई जी आहे आपली एकसारख्या अंतरावर येईल याकडे लक्ष देत आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. तर हे बघा जिथे आपला कॉर्नर्स येणार आहे तिथे पण आपल्याला व्यवस्थितरित्या चौकोनी करून घ्यायचा आहे. ते बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सुई खाली टाकायची आणि मगच कापड फिरवायचं आहे. त्यामुळे स्क्वेअर गळ्याचा आकार जो आहे तो खूप व्यवस्थित आणि सुंदर फिनिशिंग आपल्याला मिळणार आहे.
तर अशाच पद्धतीचे छान छान व्हिडिओज, नेक डिझाईन्स, केकच्या डिझाईन्स बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत नक्की शेअर करा. तर हे बघा, इथे आपल्या पायपिंग जी आहे मी पूर्ण लावून घेतली आहे. तर हे बघा, इथे किती सुंदर पद्धतीने आपली इथे पायपिंग झालेली आहे. त्यानंतर जे आहे आपल्याला आधी इथे बॉर्डर लावून घ्यायची आहे. तर साडीचे पिसाची म्हणजे ब्लाऊज पीसची जी बॉर्डर होती ती बघा इथे मी घेतलेली आहे आणि मेजर करून घेत आहे. जेवढी बॉर्डर इथे लागणार आहे हाईटची ब्लाऊज जेवढी आहे तेवढी, तर ती मी कट करून घेणार आहे आणि अशी एका साईडने आपल्याला इथेही लावून घ्यायची आहे. तर हे बघा, एक साईडची जे कॉर्नर आहे तो आतल्या साईडला थोडा फोल्ड केला आहे मी आणि इथे मी ही बॉर्डर ब्लाऊजच्या नेकच्या शेजारी म्हणजे जो गळ्याचा आकार आहे त्याच्याबरोबर साईडला सरळ रेषेत लावून घेत आहे. तर हे बघा, इथे मी ही बॉर्डर व्यवस्थितरित्या सरळ रेषेत येईल अशी ॲडजस्ट करून ब्लाऊजवर जी आहे लावून घेत आहे. त्यानंतर एक्स्ट्रा बॉर्डर जी आहे ती कट करून घ्यायची आहे आणि राहिलेला पार्ट जो आहे आतल्या साईडला फोल्ड करून तिथे आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. तर इथे पण बघा, राहिलेला पार्ट व्यवस्थितरित्या आतल्या साईडला टाकून मी इथे टिप टाकून घेत आहे. त्यानंतर आता आपल्याला पोटली बटन बनवायला घ्यायचे आहे. तर उरलेले बॉर्डर जी आहे मी इथे घेत आहे आणि त्याचे छोटे छोटे स्क्वेअर जे आहे ते कट करून घेत आहे. आणि इथे जो आपला साड्यांमध्ये स्पंज येतो बघा, तो स्पंज मी इथे घेतलेला आहे. त्याचे नॉर्मल छोटे छोटे गोळे करत आहे आणि ते गोळे या बॉर्डरच्या आतल्या साईडला टाकून दोऱ्याने जे आहे पॅक करून घेत आहे. तर अशा पद्धतीने मी इथे पोटली बटन जे आहे ते तयार केले आहेत. तर ही बाकीची बॉर्डरसुद्धा राहिलेली कट केली, त्याचे छोटे छोटे स्क्वेअर तर कट करून घेतले आहे आणि या सगळ्या स्क्वेअर्सचे मी छोटे छोटे पोटली बटन्स जे आहे तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर या पोटली बटनचे जे एक्स्ट्राचं कापड आहे, एक्स्ट्राचे दोरे आहेत ते मी कट करून घेत आहे. त्यामुळे जे आहे फिनिशिंग जे आहे ते व्यवस्थित येते. तर हे एक्स्ट्राचे कापड, एक्स्ट्राचा जो दोरा वगैरे आहे ते सगळं मी इथे व्यवस्थितरित्या कट करून घेतलेलं आहे.
त्यानंतर आपल्याला बॅक पार्ट इथे घ्यायचा आहे. तर बॉर्डरची दुसरी साईड जी आहे ती मी इथे लावली नव्हती, तर इथे मी अंदाजे थोडा मार्किंग करून घेत आहे की किती अंतरावर आपले हे पोटली बटन्स येणार आहे आणि त्यानंतर एक एक हे पोटली बटन जे आहे आपल्याला इथे लावून घ्यायचं आहे. तर हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे पोटली बटन व्यवस्थितरित्या ॲडजस्ट करून मी इथे लावून घेत आहे. तर हे पोटली बटन्स लावताना आपल्याला दाबाकडे थोडं लक्ष द्यायचं आहे. दाब थोडा उचलून थोडा व्यवस्थितरित्या लावायचा आहे, कारण जर तुम्ही एकसारखी टिप घेत असाल तर ते पोटली बटन्स थोडेसे पुढच्या साईडला सरकले जातात, तर त्यातलं अंतर जे आहे ते जास्त व्हायला लागतं. त्यामुळे हे लावताना थोडं तुम्हाला काळजीपूर्वक लावायचं आहे. तर हे बघा, इथे व्यवस्थितरित्या मी सर्व पोटली बटन्स जे आहे घेतलेल्या मापामध्ये व्यवस्थितरित्या बसवून नेकला अटॅच करून घेतलेले आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने हे संपूर्ण पोटली बटन्स जे आहे मी इथे लावून घेतलेले आहे आणि आपली ही छानशी नेक डिझाईन आपली इथे रेडी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चलो बाय बाय.